लोणेरे इथं अपक्ष उमेदवार सिताराम उभारे यांची ढोल ताशांच्या गजरात धूमधडाक्यात प्रचार रॅली संपन्न. लोणेरे येथील ग्रामस्थ, दुकानदार व व्यावसायिकांकडून निवडणुकात पाठिंबा मिळणार, सिताराम उभारे यांचा दृढ विश्वास. आज गुरुवार जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं लोणेरे गणातून पंचायत समिती निवडणुकांचे अपक्ष उमेदवार सिताराम उभारे यांच्या रॅलीचं ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आयोजन करण्यात आलं होतं. सिताराम उभारे यांनी सोमवारपासून लोणेरे पंचायत समिती गणातील सर्व गावात जाऊन आपल्या अपक्ष उमेदवारीचा प्रचार करत मतदान करण्यासाठी विनंती केली. आज लोणेरे इथं रॅलीद्वारे ग्रामस्थ, दुकानदार, व्यावसायिक यांना प्रत्यक्ष भेटून सिताराम उभारे यांनी मतदारांना त्यांच्या कपाट निशाणीसमोर अमूल्य मत देऊन निवडणुकात विजयी करण्यासाठी विनंती करण्यात आली. यावेळी सिताराम उभारे म्हणाले की जनतेला विकास पाहिजे, मी निवडणुकापुरता विकास कामांचं आश्वासन देणारा उमेदवार नसून गेल्या चाळीस वर्षापासून मी अनेक विकास कामं मंजूर करून आणून पूर्ण केले आहेत. अनेक विकास कामं मंजूर करण्याचा पाठपुरावा सुरू आहे, म्हणून विकास कामाच्या मुद्द्यावर मला जनता निश्चितच निवडून देणार. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आजच्या रॅलीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर आम्ही सर्वप्रथम लोणेरे पंचायत ग गण मतदारसंघ म्हणून लोणेरे ग्रामदैवत या ठिकाणी नारळ वाढून आम्ही प्रचाराची शुभारंभ केला आणि धूमधडाक्यामध्ये एक तीनच दिवसामध्ये सर्व गावांचं घर टू घर जाऊन प्रचार केला आणि कोणतेही हे जरी नसलं पक्ष तरी अपक्ष म्हणून मला भरघोस मतांचं म्हणजे हे मिळेल असं जे माझे जनसंपर्क जे आहे आज तीस पस्तीस वर्षामध्ये जी मी समाजसेवा केलेली आहे किंवा हे आहे त्याचं मला हमखास मतदार पार्टीमधून दिसून येईल अशी खात्री आहे पूर्ण. आणि विजनच म्हणायचं झालं तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ स्थापन झाल्यापासून खऱ्या अर्थाने हे जे विद्यापीठ आहे हे अंबरने प्रकल्प आहे आणि अंबरने तांत्रिक विद्यापीठ आहे, परंतु काही कारणास्तव तांत्रिक ह्याच्यामुळं त्या विद्यापीठाला लोणेरे नाव दिला गेला, तरीसुद्धा आमची काही तक्रार नाही, परंतु आम्हाला त्या ठिकाणी आमच्या स्थानिकांना रोजगार व त्या परिसराचं जे काही विकास झाला नाही ते विकास करण्याच्या दृष्टीने मी आज पंचायत समितीला उभा आहे. आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा भाग म्हणजे आम्ही एक multicity hospital Ubhare social foundation यांच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तसंच पर्यटन महोत्सव विद्यापीठमध्ये जिल्ह्याचा आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शंभरावं हे म्हणजे पुढे दोन हजार सत्तावीसला चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचं शंभर वर्ष पूर्ण होत आहे. आज हे मतदारसंघ राखीव आहे म्हणून त्याची मी खास आठवण करून देत आहे की त्या सत्याग्रहाच्या अनुषंगाने आम्ही जे काही डी पी आर सबमिट केलेलं आहे ते मग रामदासजी आठवले साहेब असतील, आमचे प्रवीण दरेकर साहेब असतील, भरत शेठ असतील किंवा अन्य सगळे जे असतील मुख्यमंत्री वगैरे यांना त्या डी पी आरचा समोर हे करून आज आम्ही या शंभर वर्षाचे पूर्ण होताना चारशे कोटीचा व्हिजन घेऊन आम्ही उतरलेलो आहोत. परंतु इथे पंचायत समितीमध्ये जे काही कामं आहेत मग ती शासकीय कामं असोत किंवा आमचे उभारे सोशल फाउंडेशनमधून मग सोलरचे असोत, आरोग्याचे असोत किंवा जनतेला मोफत आरोग्य स सेवा मिळाली पाहिजे एवढं आम्ही आमच्या उभारे सोशल फाउंडेशनमध्ये करणार आहोत आणि हाच खरा अजेंडा घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. येत्या सात तारखेला माझी निशाणी कपाट आहे. कपाट हे चिन्ह पाच नंबरला आहे, तरी सर्वांनी भरघोस हे करून मला जनतेच्या प्रतिसादानुसार मी निवडून येईल याची मला पूर्ण खात्री आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. आणि सगळ्यात जर माझे आभार मानायचे झाले तर मी आंबर्ले ग्रामस्थांचे आभार मानतो की जशी माझी उमेदवारी मी फॉर्म भरला तसे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन की ग्रामस्थांनी तीन गावातून जो दिलेला भरघोस पाठिंबा आहे तोच पाठिंब्यावरती मी बाहेर सर्व गावांमधून फिरत आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणून माझ्या ग्रामस्थांचं सर्वप्रथम आभार मानणं हे माझे कर्तव्य आहे.